तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे देवदर्शनाला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेमकं कुठे चालला आहात तुम्ही? तर आम्ही चाललो आहे कमला भवानी मंदिर, देवीचा माळ करमाळा या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. तर तिथे देवीचे मंदिर आहे. तर समोर जे दिसत आहे ते देवीचे मंदिर आहे. आम्ही लांबून शूटिंग चालू केलेली आहे. तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ नक्की पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे आतील परिसर आहे. तर आता आपण मेन गेटमधून शिरत आहे. तर हे देवीच्या मंदिराचं हे मेन गेट आहे. या ठिकाणी सैराट पिक्चरची शूटिंग देखील झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हे मंदिर किती छान आहे ते. चला तर मग आधी आपण सर्वप्रथम दर्शन घेऊ देवाचं.
पाया पड पिलू, पिलू पाया पड.
शौर्य आणि शौर्याचा मामा आता दर्शन घेण्यासाठी आज चाललेले आहेत. तर आम्ही दर्शन घेऊन आत्ताच थोडंसं बाहेर आलो, दर्शन घेतले आणि इथं पिंड आहे. तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो.
चल शौर्य मामाच्या माग पळ,
मग मंदिराचं रंगकाम चालू आहे.
चल लवकर चल.
जरा मंदिर असं जुनं आहे, त्यामुळे जरा रंग गेलेला आहे, त्यामुळे रा-, रंग देण्याचे कामकाज चालू आहे.
हक शौर्य इकडे बघ,
मंदिराचे कामकाज चालू आहे, तुम्ही पाहू शकता मागे.
ए, हक, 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 इकडे बघ, हस ग शौर्य.
बघा इथं अर्चिन परशा बसलेले ठिकाण आहे. बघा मंदिर किती छान सुंदर,
चल तिकडून येऊ, पिंडीकडून एकदा पाया पडून म्हणून झालं.
खूप सुविधा व्हायला लागलीत हळूहळू या मंदिरात. बघा रंग देण्याचे काम चालू आहे. होईल हळूहळू मंदिर, मंदिराचं सगळं रेखीव काम.
तर या ठिकाणी काही मोठी पिंड आहे महादेवाची.
दोघं टेक्याव.
तर लहान बाळ सुद्धा बघा कसं दर्शन घेत आहे. तिला खूप आवड आहे देवाची, धर्माची. आम्हाला थोडी घाई असल्या कारणाने आम्ही लगेच निघण्याचा प्रयत्न करत आहे आता, नाहीतर जरा जरा वेळ थांबलो असतो, पण थोडीशी घाई आहे त्यामुळं.
हक इकडे बघ, हक काय आहे इकडे बघ,
आणि जर हा काय या ठिकाणाहून पाहिल्यावर देवी नक्की दिसते, तुम्ही पाहू शकता.
सरळ बघ.
इथून सरळ पाहायचं, मग आतील देवीचं मंदिर आणि देवी दिसत आहे. तर मी सर्व मंदिराची शूटिंग एकदा घेतली सहज. बघा, सर्व मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हेच ते ठिकाण जिथे अर्चने आणि परशाने चप्पल आणि चप्पलमध्ये गुलाबाचं फुल ठेवलेलं तेच ठिकाण आहे.
चल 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 लवकर.
ही आमची छोटीशी आर्ची बघा तिकडं पाहत आहे. तर आम्ही बाहेर निघालो. हा बाहेरचा परिसर आहे आणि हा इकडं पलीकडे विहीर आहे, पण विहिरीकडे जाण्यासाठी आम्हाला जरा वेळ नाही, त्यामुळे तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आपण विहिरीचं शूटिंग घेऊ.
हम्म हम्म.
तर बाय बाय, thank you.